मंडळी, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीत रणधुमाळीमध्ये जोर अधिक वाढलेला आहे. आपल्यासोबत काही अ, ज्येष्ठ मंडळी आहेत किंवा अ, पक्षाचे कार्यकर्ते आहेत. अ, दादा, कुठल्या समस्यावर सध्या लोकांपर्यंत जात आहे आणि काय प्रतिसाद मिळतोय?
आम्हाला भारतीय जनता पार्टीचे जे वीस प्रभागाचे जे उमेदवार आहेत त्यांना अत्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय. परवा आम्ही रॅली काढली, स्वतःहून लोक येतात आणि आम्ही केलेली कामं आम्ही फक्त व्हिजनवर कामावरच म- मतं मागतोय. जे देवभावनी लाडकी बहीण असन, शेतकरी योजना असन, मोदी साहेब असन, ज्या योजना राबवल्यात त्या योजनेवरच आम्ही मतदान मागतोय. आणि पिंपरी चिंचवडला जो कायापालट केला, मेट्रो असन, पाण्याचा विषय असन, आता आमचे तीन ते चार महिन्यात चोवीस तास चोवीस बाय सातचं पाण्याची योजना आहे आणि त्यासाठी डायरेक्ट पाईपलाईनची आम्ही योजना केलेली आहे. म्हणजे इथं कचऱ्याचा प्रश्न असन, आमचे आदरणीय आमदार महेशदादा लांडगे असतील, दुसरे आमदार आदरणीय जगताप साहेब असन, यांच्यातून सुद्धा कचऱ्याचा प्रश्न आम्ही शंभर टक्के क्लिअर केलेला आहे. प्रत्येक विभागाला आम्ही त्या मशीन लावलेले आहेत आणि वेस्ट आणि कचऱ्याचं काम केलेलं आहे. तुम्ही बघितलं तर शहरात प्रत्येक ठिकाणी सिमेंटच्या रोडचे कामं चालू आहेत. ही नव्याण्णव टक्के आम्ही भाऊ आणि दादा यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे देवाभाऊ ह्या ह्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही का पिंपरी चिंचवडला पूर्ण विकासाच्या मार्गावर. थोड्याच दिवसात आमचा नदी प्रकल्प योजना सुद्धा तो आलेला आहे आणि तो चालू होईल. ह्या ह्याच्यावरच आम्ही मतदान मागतोय. त्यामुळे मला आमच्या मनात शंका नाही की आम्ही शंभर पार करू. आणि प्रभाग क्रमांक वीस मधले तर चारही उमेदवार आमचे विन आहेत, आज आम्ही तुम्हाला सांगतो.